नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत बोंबिल फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बोंबील घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. हे पहा, आणि इथे असे मधून चिरून घेतलेले आहेत. आता हे आपण एका फडक्यामध्ये बांधून ठेवणार आहोत. हे पहा, मी आता हे फडक्यात ठेवलेले आहेत आणि आता आपल्याला हे घट्ट बांधून ठेवायचे, म्हणजे याच्यातलं पाणी निघून जाईल. तर हे आपण असं एका चाळणीमध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यावर वजन ठेवणार आहोत. हे पहा, एक अर्धा तास झालेला आहे, अर्धा तासापेक्षा जास्त वेळ. आता आपण बघणार आहोत. हे पहा, त्यातलं पाणी बघा. आता आपण हे काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. हे पहा, आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. त्याआधी आपण मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी हे असं बांधून ठेवलं ना की त्यातलं पाणी सगळं निथळून जातं. आपण आता थोडंसं मीठ लावून घेणार आहोत. आपण आता थोडीशी चिंचेचा कोळ लावणार आहोत. आता आपण इथे रवा घेणार आहोत. रवा भाजून घ्यायची गरज नाहीये. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, चवीसाठी मीठ, आपला घरगुती मसाला घेते एक चमचा, त्यानंतर हिंग आणि थोडीशी हळद. आता हे मिक्स करून घेणार आहोत.
आता मी तव्यात तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. आणि आता हे बघा, हे आहे ना एक एक बोंबील असा या मसाल्यात टाकून मसाला सर्वकडे लावून घ्यायचा आपल्याला. हे असे मधून कापले ना की फ्राय मस्त करता येतात आपल्याला. आपला लसूण शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये बोंबील टाकणार आहोत. ओके, असेच सर्व मसाला लावून घेणार आहोत आपण. आता आपल्याला पलटवायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, अलगद पलटवायचं आहे. आता हे थोडे साईडला करणार आहोत आपण आणि आणखीन एक टाकणार आहोत. एकदाच सगळे तव्यात टाकले ना की मग आपल्याला उलटता नाही येत नीट आणि मग त्या बोंबलांचे तुकडे होतात, त्याच्यामुळे थोडे थोडे फ्राय करायचे.
हे पहा, मी असे एक एक दोन दोन फ्राय करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत आपले बोंबील तयार झालेले आहेत. अजिबात तुटत पण नाही आणि नरम पण नाही होत, मस्त कुरकुरीत राहतात ते. हे जरा छोटे होते, हे आपण साईडला ठेवलेत ना, ते मध्ये मध्ये आपल्याला पलटवायचे आहे, नाहीतर खाली करपू शकतो. हे पहा, आता आपले बोंबील तयार झालेले आहेत मस्त फ्राय. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे पहा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा, आपले कुरकुरीत बोंबील फ्राय तयार झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe.